nirbhid swarajyatv, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात काल रात्री दोन गटांमध्ये वाद झाला. या वादातून माळीपेठ भागासह इतर ठिकाणी वाहने पेटवून देण्यात आली. यामध्ये त्या वाहनांचे प्रचंड नुकसान झाले. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 23 आरोपींना ताब्यात घेतले आहे. या घटनेमुळे शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. आज मेहकरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांनी केलं आहे.
किती लोकांना या संदर्भामध्ये अटक केली, सध्याची परिस्थिती काय आहे?
यामध्ये दोन व्यक्तींचा ढाब्यावर एक वाद झाला. त्या किरकोळ वादातून ही घटना वाढली आणि त्यामुळे त्यामध्ये दोन गटांमध्ये यामध्ये मारामारी किंवा जो प्रकार घडला याबाबत दोन्ही गटाकडून तक्रारी आलेल्या आहेत आणि परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेले आहेत. यापैकी 23 आरोपींना अटक केलेली आहे. इतर काही आरोपी अद्याप शोध सुरू आहे आणि ते ताब्यात घेण्याचं काम सुरू आहे. सध्या या ठिकाणी एकदम शांतता आहे. तरी नागरिकांना देखील आव्हान आहे की कुठल्याही अफवावर या ठिकाणी विश्वास ठेवू नये. वातावरण अत्यंत शांततापूर्ण आहे.
आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.